नमस्कार. आज आम्ही इयत्ता सहावी बच्या विद्यार्थिनी आज तीन जानेवारी सावित्रीबाई फुले यांच्या जन्मदिवसावर एक नाटिका सादर करणार आहोत. तर आमच्या नाटकाचे नाव आहे मुलींना शिकवा, वाढवा व स्वावलंबी बनवा. तर माझे नाव आली आमची खानदेसाई. मी या मी या मी या नाटिकेमध्ये बाईचे पात्र स्वीकारले आहे. ही श्रेया लोंढे हिने या नाटिकेत भावाचे पात्र स्वीकारले आहे. ही ही वैष्णवी जाधव हिने या नाटिकेत हिने या नाटिकेत आजीचे पात्र स्वीकारले आहे. ही श्रावणी पाटील हिने या नाटिकेत आईचे पात्र स्वीकारले आहे. ही सोनम गायकवाड हिने या नाटिकेत सरपंचाचे पात्र स्वीकारले आहे. ही माहिनूर मुल्ला हिने या नाटिकेत ग्रामसेवकाचे पात्र स्वीकारले आहे. ही साधना गवळी हिने या नाटिकेत मुलीचे पात्र स्वीकारले आहे. तर बघूया आजचा हा नाटक कसा होतो.
चला स्टार्ट. दिसते का पुढची? आजी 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 आहेत का? चला चला वर लोटा. पुढे बी भांडी ती. चला स्टार्ट.
आई, ऐक ना ग.
काय?
मला शिकायला आवडतं. मला अ, मला शाळेत जायला आवडतं. तू माझं नाव शाळेत घाल की.
हो बाळा, चल आपण तुझ्या आजीला विचारूया.
आजी निवडायचं तांदूळ.
आत्या आत्या, मी काय म्हणते, आपण सविताला शाळेत घालूया का? गप्प बस, गप्प बस. ए सविता, मोठी शानी झालीस काय शाळेला जायला? तू शाळेला गेलीस तर घरची कामं कोण करणार? शाळा फक्त मुलांसाठी आहे. मुलं शाळा शिकून घराची जबाबदारी पार पाडतात. तू शाळा शिकून काय करणार आहेस? चल लवकर लवकर भांडी घास. ए सिमे, चल फरशी पुस.
भारी हो चांगल्या.
नमस्कार. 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 या घरात या.
काय झालं सविता, का रडतेस बाळा? बघा ना, माझी आजी मला शिकूनच देत नाही. बघा ना.
चला पुढे चला.
मोठ्या आवाजात चालतो. मोठ्या आवाज.
दोन मिनिटं थांबा मग.
मग थांबा, लांब असं आहे. हां
हॅलो हॅलो.
हां.
बघा ना, माझी आजी मला शिकूनच देत नाही.
अरे मा.
काय ग सीमा, तू सविताला शाळेत का पाठवत नाहीस?
अहो, माझं पण तेच म्हणणं आहे, सविताला शाळेत पाठवायची, पण तिची आजीच नाही म्हणत्या.
आजीबाईचं तोंड दिसत नाही.
आजी पुढं बघा.
तिची आजीच नाही म्हणत्या. काय झालं?
अहो आजी, तुम्ही असा का विचार करता? ज मी शिकले शिकल्यामुळे मी सरपंच झाले. जर मी शिकले नसते तर मी सरपंच झाले असते का? माझ्या आई वडिलांनी असा विचार केला असता तर मी सरपंचच झाले नसते.
ही शाळा शिकून काय करणार आहे? हिला काय येत आहे? लगीन झाल्यावर पुढे चूल आणि मुलंच सांभाळायचं आहे. ही शाळा शिकून काय करणार आहे?
बरं सीमा, आम्ही जातो.
हो, या.
चला पुढे. पुढची कोण आहे? वाटेवाली.
नमस्कार सरपंच. नमस्कार.
नमस्कार बाई, तुम्ही आजच सविताच्या घरी जा आणि तिला अ, तिचे नाव आजच शाळेत घ्या. ती खूप हुशार व अ, संस्कारी मुलगी आहे. तिचे नाव तुम्ही आजच शाळेत घ्या.
बरं. सीमा वहिनी, ओ सीमा वहिनी, आहात का घरात?
हो, आहे की. या बाई, आत या.
जरा असं होय, बाळ समोर असं बॅक हे दाखवायचं नाही.
तुम्ही मला सरपंच असे म्हणाले की तुमच्या तुमची सविता खूपच हुशार आहे, तुम्ही तिला शाळेत पाठवून द्या की.
अहो, मी पण तेच म्हणते, तिला शाळेत पाठवून द्यायची, पण तिची आजीच नाही म्हणते ना.
तुम्ही लक्ष देऊ नका. आजपासून तू सविता ही कामे अजिबात करायची नाही. डोळे पुस. आजपासून तू फक्त आणि फक्त शाळेला यायचं. तिचं नाव सांगा.
हा ते जमा झालं.
सविता, सविता,
हे तू इकडं बघ हे बाळ, तू अशी हो की ग.
सविता. शिकवा शिकवा, शाळा शिकवा. उद्या जर काय उलट सुलट झालं तर बाहेर तोंड दाखवायची सुद्धा लाई- लाज राहणार नाही. शिकवा शिकवा.
अहो आजी, तुम्ही असा विचार का करता बरं? जर मी शिकले नसते तर मी मी अ, मी बाई झाले असते का? हे बघा आजी, तुम्ही असं म्हणता ना, अ, बा- अ, बाई एक स्त्री आहे, तिला सुद्धा तिचे आयुष्य आहे. बाई एक स्त्री आहे, तिला सुद्धा तिचे आयुष्य आहे. डिवचली तर ती नागिन आहे आणि तुडवली तर ती वाघीण आहे. डिवचली तर ती नागिन आहे आणि तुडवली तर ती वाघीण आहे. आणि तान्या पायाची ती नीज आहे आणि कडाडली तर ती वीज आहे. कडाडली तर ती वीज आहे. आणि आजी, आजच्या सगळ्या आजच्या प्रत्येक क्षेत्रात उच्च पदावर फक्त आणि फक्त आता श्री स्त्रियाच दिसतात. मग तुम्ही असा विचार का करता? आज फक्त आता बायका घर कामासाठी नाही राहिल्या, तर स्व- लिहिणे वाचणे करून स्वतःचे ध्येय पूर्ण करतात. हे बघा आजी, पुरुषाला शिकवले तर पुरुषाला शिक्षित केले तर फक्त पुरुषच शिक्षित होऊ शकतो, आणि जर स्त्रीला शिक्षित केले ना तर संपूर्ण देश सुशिक्षित होऊ शकतो, संपूर्ण देश सुशिक्षित होऊ शकतो. मग तुम्ही असा विचार करू नका ना. आज स्त्री स्त्री शक्तीमुळेच जगातील सगळ्यात मोठा व जगातील सगळ्यात शक्तिशाली वर्ग देखील कमजोर पडत आहे त्यांच्यासमोर. तर तुम्ही असा विचार नका करू ना. आणि आणि या आणि या हिला तुम्ही शाळेत पाठवून द्या. ही कामे का करायला सांगता तुम्ही तिला?
बरं बरं सविता बाळा, उद्यापासून शाळेत व्यवस्थित जायचं आणि शिकायचं. हा.
मी तिला न्यायला येईन, तिला तयार करून ठेवा. आई, मला तयार कर. हो चल. झाली का ग सीमा सविता तयार? हो झाली. बरं चल सीमा.
एका लाईन मध्ये उभं राहा, लाईन मध्ये, लाईन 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 करायची.
तर मला सांगा, मुलगी मुलगा तन आहे तर
मुलगी मन आहे.
मुलगा तन आहे तर
मुलगी मन आहे.
मुलगा भाग्य आहे तर
मुलगी सौभाग्य आहे.
मुलगा भाग्य आहे तर
मुलगी सौभाग्य आहे.
मुलगा मुलगा संस्कार आहे तर
मुलगी संस्कृती आहे.
मुलगा संस्कार आहे तर
मुलगी संस्कृती आहे.
मुलींना तुम्ही आज जशी सविता शिकली ना तसंच तुमच्या मुलींनाही तुम्ही तुम्ही शाळेत पाठवून द्या, कारण मुलींना शिकवा, वाढवा व स्वावलंबी बनवा. धन्यवाद.